हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे janhavi family vlog with Swara Chhakule. तर आता वाजले बघा 12:30 आणि मी ब्लॉगिंगला सुरुवात केली. तर माझी आंघोळही झाली आणि स्वरा पण गेली स्कूलला आणि आमची हिने गेली दुकानात आणि छकुलीला काही मी अजून आंघोळ घातली नाही, तिला पण आता आंघोळ घालून घेते. आणि जेवणही राहिले अजून बनवायचं. आज आहे गुरुवार बघा, तर उंबरठाचं पूजन हे आज करायचं आहे मला. आणि जेवणही पण काय अजून बनवलेलं नाही, तर जेवण पण बनवायचं आहे. मग आधी म्हटलं छकुलीला आंघोळ घालून घेते आणि मग नंतर जेवणाची तयारी करते. चला मग तिला आधी आंघोळ घालून घेते, मग भेटते तुम्हाला मी. तर मी छकुलीला आंघोळ पण घालून घेतली बघा आता. आणि छकुली आंघोळ केल्या केल्या लगेच काय चाललंय तिचं, तर तिचं चाललंय मोबाईल बघायचं. सारखा मोबाईल लागतोय छकुलीला, हे ना छकुली? सारखं मोबाईल बघत बसत्या. तिची तब्येत पण थोडी आज खराब झाल्या, म्हणजे आजारी पडल्या, सर्दी त्या सारखीच, सर्दी त्यांना सारखीच. केस हात सोडायचा तसा. सारखं मोबाईलला कार्टून बघायचं आहे तिला, हे ना? हाय कर सगळ्यांना, बस की बस की. तर मग मी बाहेर उंबरठा पूजन करून घेतलं बघा. तर कशा प्रकारे केलं बघा. तर ही बघा सर्वळा. आणि जेवणासाठी इथं डाळ शिजत ठेवली, इथं भात शिजतोय आणि इथं मी असं उंबरठ्याला स्वस्तिक काढून घेतलं दोन्ही बाजूला, पावलं पण काढले ते. मग आता ह्यांनी येतील पण, जेवण पण घ्यायचंय बनवून आता, नाहीतर ह्यांच्या आल्यावर चिडचिड चालू होईल. छकुलीचं काय चाललंय, डान्स करायचं चाललंय छकुलीचं.
चला मग जेवण बनवून घेते आता, नंतर भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. हिने आले बघा आता जेवण करायला. आता वाजले ते किती,
2.
तर मग आता आधी जेवण करून घेतो बघा.
आचार.
चकुली काय जेवण झाल्या, तिला ती सर्दी आणि हे झाल्या त्यामुळं सराचं स्कूलमधनं यायचं टाइम ते ती. चला मग आता जेवण करून घेतो आधी, नंतर मग भेटते तुम्हाला. चला बाय बाय.
Bye bye.
तर झालं बघा जेवण हे करून माझं, आणि हिने गेले पण जेवण करून. आणि आता 3:30 वाजले बघा. आणि स्वरा पण आले स्कूलमधनं, आले आले तिथं. तर युनिफॉर्म काढायचा का नाही?
चप्पल मारून
हा, तर आले आता स्कूलमधून स्वरा, आणि मला कपडे वरती teres वरती वाळत घालायला जायचे आहेत आता, तर तिला युनिफॉर्म काढायला होते मी. तर चला मग वरती teres ला गेल्यानंतर भेटते मग तुम्हाला मी. video नक्की कंटिन्यू करा. तर आता आले बघा teres वरती आणि धाप लागलाय, कारण एकदम लास्टच्या फ्लोअरला आम्ही राहतोय आणि एकदम वरती teres ला म्हणल्यानंतर लईच धाप भरलाय आणि ऊन पण पडलंय कडक एकदम. बघू शकता तुम्ही कसं झालंय बघा वरती. ते धाप लागलाय, ते बसूया म्हणलं थोडा वेळ जरा. चुकली नाही बसले तिथं उन्हात, दिसते ते का
पाय पडते, पाय पडते.
वाजायला लागले, ऊन पडले लय कडक झार.
बाहेर असं नाही जाडी भारी तुझं असं.
बादली ठेवली इथं.
ये
आता वाळत घालून घेते कपडे पटकन, ऊन पडले भरपूर.
चल.
तर आता आले बघा घरामध्ये, कपडे वाळत घातली वर teres ला आणि ऊन इतकं पडलंय, पाय भाजत होते. चप्पल काय घालून गेलंच नव्हतं, कारण की मला नव्हतं वाटलं एवढं ऊन पडलं असतं. झाली म्हणायची उन्हाळ्याला सुरुवात आणि भरपूर कडक ऊन पडलं होतं. कसं तर घातली कपडे वाळत आणि आलो घरात. आल्यानंतर ह्यांचा आता स्वरा तर जेवली पण नाही स्कूलमधून आल्यानंतर, टिफिनच स्कूलमध्ये खाल्ला होता तेवढाच. मग आता म्हटलं थोडं झोपायचं म्हणलं, आता थोडं मग झोपते बघा मी आता. आणि हा ब्लॉग माझा तुम्हाला कसा वाटतो नक्की मला कमेंट करून सांगा. आणि video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटते पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना, बाय.